हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फायनली आता तुम्हाला दिसत असेल पूर्ण शॉप तयार आहे. जवळजवळ दीड महिन्यापासून सगळ्यांनाच उत्सुकता लागली होती की नक्की कशाचं शॉप आहे, काय आहे. आणि खूप जणींनी बरोबर पण गेस केलेलं होतं आणि काहींनी साड्या, सुपर सुपर मार्केट, त्यानंतर मॉल असेल, साड्यांचं असेल, बरंच केलं होतं, इलेक्ट्रिक असेल, गाड्यांचं शोरूम असेल, असं वेगवेगळं सगळ्यांनी गेस केलं होतं. पण काहींनी एकदम परफेक्ट गेस केलं होतं की सुपर मार्केट असेल. आणि एका ताईने तर खूप आधीच सांगितलं होतं की सुपर मार्केट असेल कदाचित. त्यावेळेस म्हणजे ती फर्स्ट कमेंट होती, एकदम फर्स्ट गेस केलेलं. तर कालच्या व्हिडिओत मी ट्रॉली आणि त्यासाठीच दाखवलं होतं की म्हटलं सगळ्यांना समजून जाईल सुपर मार्केट सुपर शॉप आहे असं. तर बऱ्याच जणींनी गेस केलं सुपर मार्केटच आहे म्हणून, आणि खरं एकदम तेच आहे, आता झालेलंच आहे तयारी सगळी. इथे ना रॅक वगैरे फिटिंगची तयार चालू होतं आणि रात्रीचे इथे साडेआठ वाजलेले होते, कारण ते ना दुपारी आले होते आणि मिस्टर सकाळीच गेले होते त्या जिथं हे ऑर्डर दिलेली होती ना तिथं. मग फायनल त्यांनी गाडी भरवली आणि म्हणजे हे रॅक वगैरे तयार झालेल्या होत्या, पण जे फिटिंगसाठी माणसं असतात ना तर ते त्यांच्याकडे अवेलेबल नव्हते ते म्हणत होते, तर त्यामुळं लेट लेट होत गेलं. मग फायनली मिस्टर म्हटले आम्हाला उद्घाटन करायचं आहे. मग मिस्टर तिथं गेले आणि मग फायनली तिथून गाडी भरून आणली आणि मग संध्याकाळी आले ते माझ्या मते चार पाचच्या दरम्यान आले असेल. तर तिथून पुढं चालू झालं फिटिंग वगैरे करायचं. आणि त्यानंतर मग मिस्टर सकाळी तिकडं गेलेले होते, त्यानंतर तिथून आले संगमनेरवरून. तर संध्याकाळी मग पुन्हा ही गाडी इथं आल्यानंतर किराणावाल्यांनी बोलवलं, ते ती गाडी म्हणजे माल ऑर्डर दिलेला होता, तर मग त्यांनी बोलवलं होतं गाडी भरायची आहे, मग इथे येऊन जा. मग तिथून आल्यानंतर पुन्हा मिस्टरांना तिकडं जायला लागलं. म्हणजे मिस्टरांना काल अजिबात वेळ नाही भेटला, पूर्ण दिवसभर त्यांची धावपळ चालू होती. तिथून आल्यानंतर तिकडं, मग तिथून आल्याच्यानंतर मग रात्री ते इथे साडेनऊच्या आस नाही दहाच्या आसपास आले होते माझ्या मते ती गाडी घेऊन किराण्याची. तर असं त्यांचा कालचा दिवस पूर्ण बिझी रुटीन गेला, म्हणजे त्यांना घरी असं थोडंसं सुद्धा थांबायला नाही भेटलं. आणि त्यामुळं वीरा इतकी चिड चिडचिड करत होती पूर्ण दिवसभर. सकाळी उठल्या उठल्या तिला पप्पा दिसले नाही. त्याच्यानंतर दुपारी आजी गेली होती, आजीला थोडंसं कार्यक्रम होता बाहेर, म्हणजे मामाच्या मुलाला मुलगी बघायची होती, तर तिकडे गेलेली होती मम्मी, म्हणजे कार्यक्रम होता, मुलगी बघून झाली होती, तर मम्मी तिकडे गेली. आणि दिवसभर मग प्रियांका, मी आणि शिव होता, तर ती अशी चिडचिड करायची. त्यानंतर मम्मी आल्याच्या नंतर तिने इतकी म्हणजे खूपच चिडचिड केली, खूप रडली नंतर आणि दिवसभराचा राग काढला तिने. मग फायनली संध्याकाळी खेळायला लागली आणि मग तिची ते इथं दुकानाची शॉप म्हणजे हेच साफसफाईच चालू झाली पूर्ण. विराचं आवडतं काम आहे साफसफाई, झाडू पोचा. आणि नंतर हा किराणा आणल्याच्या नंतर सामानसुद्धा हातात देत होती, तिचे ती ती वस्तू नेऊन त्यावरती ठेवत होती. तर बऱ्याच जणींनी कमेंट्स केलं होतं की कपड्याचं असेल, साड्यांचं असेल. साड्यांचं का तर आहे ना खूप जणी सोशल मीडियावर आहे ना म्हणजे असं कपड्याचंच दुकान टाकत असतात का, तर मग ते ऑनलाईन पण सेल करता येतात, आपले सबस्क्रायबर असतात किंवा फॉलोअर्स असतात तर त्यांना सेल करता येतात, तर त्यामुळं ते कपड्याचं चालू करतात.
त्याच्या मागं दुसरं काहीच रिझन नसतं. कारण की तुम्ही खूप जण बघितले असेल इन्स्टावरचे, यूट्यूबवरचे कपड्याचं शॉप टाकतात. मग कारण की कपड्याचं शॉप टाकलं तर डबल फायदा असतो, ऑनलाईन सेल पण करतात आणि इकडं लोक पण येत असतात आणि त्याच्यामुळे लोक जास्त करून कपड्याचं टाकतात. आणि मग इथे मला कमेंट्स येतात होते की तू पण साड्या चालू कर. आणि कपड्यापेक्षा हे सुपर मार्केट छान असतं, कारण की कपड्याचं कसं दाखवायला लागतं एक एक काढून साड्या, तर तसं हे सुपर मार्केटचं कसं माल लावलेला असतो, लोकांना येऊन त्यांच्या चॉईसने काय घ्यायचं ते घेऊन जातात, इतका त्रास नसतो त्याला. तर त्याच्यामुळे आम्ही सुपर मार्केट ठरवलं. आज मम्मी सकाळची गेली होती ना, तर वीरा इतके ताण देऊ राहिले आज, मम्मीला खालीच सोडीना. मम्मीला शिवांशला ना गुळाचा खाला करायचा आहे, तर ती काहीच करून देईना आज मम्मीला.
शिवला आणि
तर आता बाहेर ना सगळं सुपर शॉपीची तयारी चालू आहे. आज रॅकी वगैरे सगळं फिट केलं, तुम्हाला दाखवलं पुढं. आणि आता ना माल पण येणार आहे, किराणा मालची गाडी. आता मिस्टर तिकडंच गेलेले आता रात्रीचे, तर आता साडेनऊ वाजले आणि ती गाडी भरण्यासाठी पूर्ण वेळ गेला. म्हणजे मिस्टर तिकडं गेले होते आणि सकाळी संगमनेरला गेले होते हेच रॅकिंगची गाडी <laughs> बघण्यासाठी. आणि मग फायनली आज झालं आता सगळं सामान आणून. वीरू आज का म्हणून आजीला ताण देतो बाबू एवढं तू?
मग आजी कशाला सोडून गेली होती आहे ना?
आजी गेली होती आहे ना बाई.
आजी सोडून गेली होती बाई विराला.
तर वीराने ना आज काय केलं मी तुम्हाला दाखवते. जसं मी उमरा पूजन केलं ना, जसं मी उमऱ्याला हळदीचं लेपन केलं ना, तसं वीराने बघा काय केलं. हे बघा मस्त गुलाल घेतला पूर्ण याच्यावर, मी जसं करत होते ना तसंच केलं सेम. प्रियंकाने काढलेला आहे व्हिडिओ. काय केलंय तू ते? काय केलं ते? काय केलं बाबू? काय केलं तू ते? काय ते? ते काय आहे? बाप्पा आहे. वीराने त्याच्या शॉपीचं स्वागत केलंय, गुलाल उधळला आज. <laughs> आहे ना वीरा, आज पुरी तयारी झाली ना, मग आज रॅकी झाल्या, माल पण येईन, आज दुकान भरन ना वीराचं पूर्ण. मग वीराने गुलाल उधळला इथं. वीरा पाय एवढ्या वेळ किती रडत होती, बाबा आल्या डायरेक्ट डान्स करते, कारण बाबा
हा का?
डान्स कर, डान्स कर मग बाबा, डान्स कर.
चॉकलेट कोण घेऊन आलेले राहते ना.
हा कर डान्स, कर डान्स, कर डान्स.
बरे.
कधी मला
हा
हम्म.
दोन आहे का?
हा तुला
हम्म.
दोनच आहे का?
दोनच आहे का?
दोनच आहे मग उद्या येईन ना परत.
दिदे हे मला आहे, दोनच आहे का? कोण चाऊमिन कुरकुरे चव
तो फ्रीज मध्ये ठेवून दे, नाही तर मग
शिव खोलून देऊ का? शिव तुझं फ्रीज मध्ये ठेव थोड्या.
वरच्या ह्याच्यात ठेव.
का?
तू घेऊन टाक हातात येईल.
चल अरे कोण दे, चल. आई चालू कोण खायला, कोण खायला चालू.
ते आहे ना तुला.
शिवचा द्यावं तुला फ्रीज मध्ये.
आज एक तर लई चिडकी आणि करून राहिली. प्रियांका त्याला म्हणते शिवला तो कोण खाय नाही तर मग
तो दोनच आणलंय का?
पप्पांनी कोण आणलाय त्यासाठी.
मी खाय. पण त्याला कुरकुरे खायचे ना, तो कुरकुरे खातो.
मी सकाळी खाणार. त्याला म्हणलं मी खाऊन घेऊ का, पण म्हणलं नको बाई, रात्रीचाच उठून खाऊ.
त्याने आता हा रात्रीचा रडन तो.
हे तर माई चहा बनवते काय?
हम्म.
मी बनवते चहा आता बाहेरच्या कामगारांसाठी.
असं आहे ना. मस्त साईचा चहा बनवते वाटतं. लोक जागे काम काम चालू आहे ना. आता वाजले सव्वा दहा
हम्म सव्वा दहा. आज विरानेच लय त्रास दिला आताशी मम्मी तिला गेलं मग.
आणि हा मम्मीकडं कुठं झोपायला गेली का वरती?
हम्म बाहेर आता किराणा मालाची गाडी पण आलेली आहे.
मम्मी गेली विराला झोपी लावते वरती. आत्ताच लगेच लावून घेणार आहे का?
तुम्ही जागेत राहिले तर लावून.
आता माल आलाय दुकानामध्ये.
अगरबत्ती कोलगेट.
तर चालले मी चहा घेऊन. आणि आज बऱ्याच वेळेस चहा झालाय ना, सकाळी दुसरे कामगार होते मग का काही कप बाहेर होते सगळे.
चार पाच वेळेस झालं.
धराव चहा.
हा. ते बॉक्स मध्ये टाक मग पावडर.
येईन का इथून
चहा घ्या साहेब, चहा घ्या. ओ हो.
मग काय आतमध्ये गेला आता येतो. भारी वाटत आहे ना. पप्पा पाय केवढं खुश आहे. काय रे?
हा
जे जे दिसेल ते होलसेल मधून आणायचं.
बराच माल आणला ना. बघ एवढा माल आणलाय आज.
हम्म.
आता हे लावायचंय सगळं.
इकडं मसाले, गोड तेल डबे.
इकडं ठेवलाय काही, इकडं ठेवला.
Which number one fish. सम्राट चना बेसन आहे.
याच्यात काय आहे? मका पोहे.
ही तुपाचे डबे आहे.
हा
तुपाचे डबे आहे.
दिवाळीचं पण आणून ठेवलं ना.
नाही मग सगळंच आहे ना.
काश्मीरी मसाला,
अगरबत्त्या पुढे
अगरबत्ती पुडा
मसाले कोणाचा
सगळं आणलेलं आहे. मनुके,
आचार कोणाचा घेतला गड्या?
हे सगळे मसाले,
समाधान.
मेहंदी, पोळी, बरंच आहे काय काय. शॅम्पू, तेवढं सगळं लावायचं.
इकडं बेसन आहे, रवा आहे.
हम्म. तिकडं ना
हे काय हे गीता साबण आहे, मोती साबण आहे, गीता साबण आहे,
हे मोती साबण. हा इकडे आणले वाटतं. तांदूळ बेसन आहे ना, निरमा,
हे निरमा आहे, तेलाची डबी आहे.
खोबरं. खोबरं पण चांगल्या क्वालिटीचं आणलंय.
हम्म क्वालिटीच आहे.
इकडं पण
तिकडं
हे बघा, ट्रॉल्या, बास्केट आणि इथं काउंटर ते ना.
हा रा रवा रवा आहे. इथं शेंगदाणा आहे. हम्म. इकडं तेलाचे डबे आहे.
हम्म, बरंच आहे. तरी अजून काही बोलवायचं आहे,
हा ना, मग अजून ते बरंच राहिलं, ते फरशा पुसायचं ते काय ते.
अजून बरंच राहिलंय, एवढंच झालंय. हे बघा आता असं झालंय शॉप पूर्ण. तर आता हे सगळं लावून झालं का नऊ तारखेला ओपनिंग आहे आणि मग तिथून पुढं आपलं सुपर शॉपिंग चालू होईल. आणि कोणाला व्हिजिट द्यायची असेल तर नक्की देऊ शकता.
गोळ पण आले वाटतं ना, झाडू गोळ, झाडू गोळ हे काय
हा. हम्म.
गोळ झाडू सगळं आणलंय, बरंचसं सामान आलंय आता.
तर कालच्या व्हिडिओला कमेंट्स होते की कुठे आहे तुमचं सुपर शॉपी, तर आमचं शहा रोडला म्हणजे गौतम पब्लिक स्कूल आहे ना त्याच्या पुढेच आहे. म्हणजे गौतम पब्लिक स्कूलच्या पुढे आल्याच्या नंतर पुढे एक शेळी मेंढी पालन आहे, त्याच्या पुढे थोडंसं एक हॉटेल आहे आणि त्याच्या पुढेच आहे हे. जर कुणाला आता दिवाळीचा किराणा वगैरे भरायचा असेल, कुणी शहाजापूर किंवा कोळपेवाडी इकडून यायचं असेल तुम्हाला तर तुम्ही नक्की येऊ शकता.
सपनाचा व्हिडिओ कॉल आलाय ना, मग मम्मी दाखवते तिला. आम्ही थांबले इथं वीराचा आवाज घेण्यासाठी.
तर वीरा झोपली होती म्हणून मी बाहेर होते आणि सगळे गेले होते, प्रियंका, पप्पा, मम्मी, मिस्टर बघण्यासाठी.